नमस्कार, मी प्राची शिरकर, प्रहार बुलेटिन मध्ये आपलं स्वागत आहे. जाणून घेऊया दिवसभरातील बुलेटिनचा वेगवान आढावा. संपूर्ण राज्याला हादरवून सोडणाऱ्या पुण्याच्या बोपदेव घाट सामूहिक बलात्कार प्रकरणातील आरोपींना हुडकावून काढण्यासाठी राज्य सरकारनं आणि गृह मंत्रालयाने एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. या प्रकरणातील आरोपींची माहिती देणाऱ्या व्यक्तीला दहा लाख रुपयांचे इनाम देण्याची घोषणा पोलीस खात्याकडून करण्यात आली. आरोपींची नावे आणि ठाव ठिकाणा सांगणाऱ्या व्यक्तीची ओळखही गुप्त ठेवली जाईल असं आश्वासनही पोलिसांनी दिलं आहे. जळगावच्या एरंडोल तालुक्यातील कासोदा येथे गॅस सिलेंडरचा भीषण स्फोट झाला, ज्यात सहा जण गंभीररित्या भाजले गेले तर दोन जण किरकोळ जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच कासोदा पोलीस स्टेशनच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेतली. मिळालेल्या माहितीनुसार सध्या जखमींवर कासोदा जळगावात उपचार सुरू आहेत. उत्तर प्रदेशातील रायबरेली जिल्ह्यातील खिरो पोलीस स्टेशन परिसरातील रघुराज सिंग रेल्वे स्थानकाजवळ मोठी दुर्घटना टळली आहे. रेल्वे रुळांवर मातीचा ढिगारा पाहून पॅसेंजर ट्रेनच्या लोको पायलटनं ट्रेन थांबवली. रविवारी रात्री आठच्या सुमारास ही घटना घडली आहे. रायबरेली रघुराज सिंग पॅसेंजर ट्रेनच्या लोको पायलटला मातीचा ढिगारा दिसला, त्यामुळे इमर्जन्सी ब्रेक लावून ट्रेन थांबवण्यात आली. ट्रेन रुळावरून घसरण्यापासून वाचली. सुमारे वीस मिनिटांनी ट्रेन पुन्हा रवाना करण्यात आली. पाकिस्तानमधील कराची विमानतळाबाहेर काल रात्री उशिरा स्फोट झाला, ज्यामध्ये दोन जणांचा मृत्यू झाला तर किमान आठ जण जखमी झाले आहेत. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीने हा स्फोट घडवून आणला असल्याची सूत्रांची माहिती आहे. यामध्ये ज्यांनी जीव गमावला आहे ते दोघेही चीनी नागरिक आहेत. जखमींमध्ये अनेक पोलीस अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. ग्रामीण भागात टिकटॉक पासून लोकांच्या मनोरंजनाला सुरुवात करणाऱ्या सूरज चव्हाणने बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनची ट्रॉफी पटकावली आहे. सूरज चव्हाणने बिग बॉसची ट्रॉफी पटकावताच त्याच्यासाठी मराठी सिनेसृष्टीतील टॉपच्या दिग्दर्शकाने मोठी घोषणा केली आहे. सूरज चव्हाणला घेऊन मराठी सिनेमा काढणार असल्याची घोषणा दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केली. या सिनेमाचं नाव अजून दिग्दर्शकाने घोषित केलेले नाही. दरम्यान दिग्दर्शकाच्या नव्या ऑफरमुळे सूरज चव्हाणला आणखी एका सिनेमात काम करता येणार आहे. देशभरासह आपल्या परिसरातील बातम्या आणि सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी प्रहार वेबसाईटसह यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटरवर लाईक, शेअर, फॉलो करा. धन्यवाद.